आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापूरात गृहमंत्री अमित शहांच्या वक्तव्यावरून शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक. शिवसेना नेते संजय पवार यांनी केली राजीनाम्याची मागणी. भारतीय जनता पक्षाला घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल प्रचंड चीड आहे. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कधीच आदर नव्हता. महापुरुषांचा अपमान करण्याची भाजप पक्षाची विकृती असून त्याच विकृतीतून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा घोर अपमान केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या गृहमंत्री अमित शाह यांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टी करावी या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने ऐतिहासिक बिंदू चौकात निषेध केला. यावेळी अमित शाह यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेना नेते संजय पवार यांनी केले. यावेळी संजय पवार, विजय देवणे, विशाल देवकुळे, दिलीप देसाई, धनाजी दळवी, विराज पाटील, दिनेश साळोखे, गोविंद वाघमारे, सुरेश पोवार, दत्ता पाटील, पूनम फडतरे, दीपाली शिंदे, छोटू करंजीकर, राजू यादव, राहुल कांबळे, सूरज कांबळे, पप्पू कोंडेकर, महादेव कुकडे, संतोष कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
वास्तविक राज्यातली सगळी जनता रस्त्यावर उतरायला पाहिजे, देशातली जनता रस्त्यावर उतरायला पाहिजे. कारण हा अपमान जो झालेला आहे तो घटनाकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान ह्या गृहमंत्र्यांनी केलेला आहे. त्यांचा आम्ही धिक्कार करतोयच. पंतप्रधानांनी त्यांचा राजीनामा घेणं गरजेचं आहे. ज्या आपल्याला महामानवानी ह्या घटनाकारांनी घटना दिली त्याच्यावर देश चालतो 75 वर्ष, त्या 75 वर्षात घटनेचा अवमान केला आहे, डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे. फॅशन फॅशन फॅशन, देवाचं नाव घेतलं तर तुम्ही 7 वेळा एवढ्या वेळा तर तुम्ही स्वर्गात गेला असता. स्वर्ग का नर्क कोणी बघितलेला आहे? परंतु ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान केला आहे तो त्यांनी केला आहे, तो ठरवून केलेला आहे. Maharashtra त राज्यपाल ते होते ते सुद्धा ठरवून अपमान करायचे. म्हणजे थोर पुरुषांचा Maharashtra त देशाचा अपमान करायचं हे भाजपचं षडयंत्र आहे. कमी दाखवायचे त्यांना छत्रपती शिवरायांना, बाबासाहेब आंबेडकरांना, शाहू फुले आंबेडकरांना, ती षडयंत्र आहे आणि ते मुद्दामून बोललेले आहेत, ते चुकून झाले नाही. म्हणून आज त्यांचा धिक्कार करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाने आज आम्ही इथं आंदोलन केले.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.